नमस्कार, मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की काल संध्याकाळी तुम्हाला मी एक टेलिग्रामवरती मेसेज केलेला होता की महाराष्ट्रातील जी सध्याची सुरू असलेली पोलीस भरती आहे 2022-23ची, त्याची जॉइनिंग डेट आलेली आहे. तर ती जॉइनिंग डेट कशा पद्धतीनं आहे, एक प्रेस नोट जारी झालेली आहे. त्या प्रेस नोटमध्ये सरळ सरळ सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळं आज त्या प्रेस नोटचं विश्लेषण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो महाराष्ट्रातील जेवढी काही विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शन झाले, ज्यांची निवड झाले, ज्यांचं अजूनसुद्धा काही घटक बाकी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी, किंवा ज्याच्या अजूनसुद्धा ग्राउंड बाकी आहे, जॉईनिंग बाकी आहे, त्याच पद्धतीनं कागदपत्र असेल, मेडिकल असेल, सर्व गोष्टी पेंडिंग असतील त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सूचना आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सो विश्लेषणाच्या अगोदर मी एक विनंती करतोय, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट वेळोवेळी भेटत राहील. सो जे प्रेस नोट जारी झाले ते प्रेस नोटचं पहिला रिडिंग करू आणि त्यानंतर मग पूर्ण विश्लेषण मी देणार आहे. सो प्रेस नोट बघूयात. दिनांक 22 ऑगस्ट म्हणजे या महिन्यातली 22 ऑगस्ट 2024चंच म्हणजे कालचंच प्रेस नोट आहे, लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाचा विषय आहे. कालचीच प्रेस नोट आहे. प्रेस नोटमध्ये काय दिले बघूया. सर 2022-23 या वर्षातील रिक्त पदांची भरती करण्याकरिता राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर पोलीस भरतीची जाहिरात दिनांक 5/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. पोलीस शिपाई 9595 पदे, चालक पोलीस शिपाई 1686 पदे, बॅट्समन 41 पदे, सशस्त्र पोलीस शिपाई 4349 पदे आणि कारागृह शिपाई 1800 पदे असे एकूण मिळून 17,471 पदे भरण्याकरिता जाहिरात देण्यात आली होती. त्यासाठी एकूण 16,88,785 इतक्या उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले होते. बघा, जे काही 2022-23ची पोलीस भरती होती त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाचं हे सांगितले, किती जागा होते ते पण सांगितलं. याचं विश्लेषण आपण भरतीच्या स्टार्टिंगला सुद्धा दिलेलं होतं की कुठल्या घटकामध्ये किती किती अर्ज आहेत, हे पण तुम्हाला मी भरतीच्या सुरुवातीच्या ज्यावेळी ॲडव्हर्टाईज पडली त्यावेळी मी सांगितलं होतं. आणि एकत्रित डबल अर्ज कॅन्सल झाल्यानंतर सुद्धा जवळजवळ 16,88,785 इतक्या उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले होते. दिनांक 19/6/2024 पासून सर्व घटकांमध्ये मैदानी चाचणी, कौशल्य चाचणी व नंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. हे इथेपर्यंत सर्व घटक तुमच्यापर्यंत मी स्वतः सुद्धा वारंवार गोष्टी सर्व डबल डबल पोस्ट केलेल्या आहेत, कारण की त्या गोष्टी मुलांच्या एक वेळ कळत नाही, म्हणून दुसऱ्या वेळी सुद्धा मी त्याच्यावरती मुद्दाम डबल डबल व्हिडिओ किंवा एका व्हिडिओमध्ये 3-3 4-4 वेळा जी माहिती अगोदर दिलेली असते ती पण रिपीट करत असतो. त्याचं रिझनच ते आहे की त्यांना कळायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत तो विषय पोहोचायला पाहिजे. याच्यामध्ये एक 5 घटक जे दिलेले आहेत एकदम महत्त्वाचे, ते सुद्धा पूर्ण आपण वाचणार आहोत.
पोलीस शिपाई पदाचे एकूण 9595 रिक्त पदांकरता एकूण 46 जिल्हा आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यापैकी 45 जिल्हा व आयुक्तालयामध्ये प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे यातला एक जो राहिला आहे तो म्हणजे CP Mumbai. 46 पैकी 45 पूर्ण झालेत, एक राहिला फक्त म्हणजे तो CP Mumbai चालू आहे आता. सो जे पूर्ण झालेले आहे व निवडत पात्र म्हणजे जे निवडीस पात्र त्यामध्ये जवळजवळ 7023 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. फक्त मुंबई शहराची मैदानी चाचणी सुरू आहे. बघा, जे मी अजून पण सांगतोय पाठीमागं ते हे पुढची लाईन वाचच्या आधी जे अगोदर सांगितले होते, आधीची लाईन होती ती मी वाचून दाखवल्यानंतर ती पुढची लाईन ती चालली होती. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि 100% जो आपला चॅनल तो ऑथेंटिक आहे लक्षात ठेवायचं. फापट पसारा काही नसतो, इकडचं तिकडचं काही गोष्टी नसतात. जे ऑथेंटिक आहे, जे ऑफिशियल आहे तीच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोस्ट करायचं काम आपला चॅनल करत असतो. सो त्यांनी काय सांगितलं, मुंबई वगळता 7023 जे काही इतर जिल्ह्यातील जे काही शिपाई पदाचे आहे घटक त्याचं जॉईनिंग आता किंवा जे काही 7023 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचं काम प्रक्रिया सुरू आहे. नंतर दुसरा घटक आहे चालक पोलीस शिपाई पदाचे एकूण 1686 पदाकरता जवळजवळ 26 जिल्हा व आयुक्तालयांमध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यापैकी 24 जिल्हा व आयुक्तालयांमध्ये भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मुंबई शहर व मुंबई शहर आणि पुणे शहर येथील प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे मुंबई आणि पुणे इथलं जे काही चालकचा विषय चालू आहे, चालक पोलीस शिपाईचं, ते अजून सुद्धा सुरू आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ती प्रोसेस पूर्ण झाली नाही म्हणून जे काही 26 पैकी 24 जिल्ह्यामध्ये हे दोन जिल्हे सोडून त्यांचं जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर बॅट्समन पोलीस शिपाई यांचे एकूण 41 पदांकरता एकूण 14 जिल्हा व आयुक्तालय भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यापैकी 13 जिल्हा व आयुक्तालयांमध्ये भरती प्रक्रिया पूर्ण झालेली असून 17 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुंबई शहराची प्रक्रिया सुरू आहे. फक्त मुंबई सोडून बाकी सगळीकडचं बॅट्समनची प्रोसेस पूर्ण झालेली आहे तसं सांगितलेलं आहे. नंतर SRPFचं 19 गटांमध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात आली असून सर्व ठिकाणी 4349 निवडपात्र उमेदवारांना नियुक्त पत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. SRPFचे सगळे घटक पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे जवळजवळ 4349 जागा होत्या आणि 4349 पदे ही पूर्ण झालेली आहेत, त्यांना नियुक्तीपत्र देण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि शेवटचा घटक जो आहे तो म्हणजे महत्त्वाचा कारागृह शिपाई यांची 1800 पदांकरता 4 घटकांमध्ये भरती प्रक्रिया सुरू आहे. कारागृहाचं 4 घटकांमधली भरती प्रक्रिया सुरू आहे. पुणे कारागृह आहे, मुंबई कारागृह आहेत, अजून 2 सुद्धा आहेत पेंडिंग, सो त्याची सुद्धा भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे ह्या कारागृहाला थोडा वेळ लागणार असं मात्र हे नक्कीच आहे. अजून खूप महत्त्वाचा विषय प्रेसनोटमधला, अशा प्रकारे एकूण 17,471 रिक्त पदांपैकी जवळजवळ 11,956 म्हणजे जवळजवळ 11,000 म्हणजे 12,000 लोकांना या पदांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली असून बघा 17,471 पैकी 11,956 पदांची निवड प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, असून त्यांना नियुक्तीपत्र देणे सुरू आहे व निवडपात्र उमेदवार जिल्हा मुख्यालयात लवकरात लवकर कर्तव्यासाठी हजर होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघूयात, या 11,956 निवड झालेल्या उमेदवारांमध्ये आता महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये कास्ट वाईज सुद्धा सगळ्या दिलेल्या आहेत. एकदम छान प्रेस नोट काढलेले आहे, आवडलेले आहे आतापर्यंतची प्रेस नोट. जसं की मी पॉईंट काढतोय तुमच्यापर्यंत, सगळं मुलं किती मुली किती एवढं सगळे विश्लेषण तुम्हाला दरवेळी देत असतोय. त्या पद्धतीने ही पहिली प्रेस नोट बघतोय मी पोलीस भरतीतली, की त्यांनी एवढं विश्लेषण दिलं की खतरनाक विषय झालेला आहे. तर बघूयात, या 11,956 निवड झालेल्या उमेदवारांमध्ये खुल्या प्रवर्गातील 2,890, EWS म्हणजे आर्थिक दुर्बल घटक 1,132, SEBC मध्ये 1,097, इतर मागासवर्गीयमध्ये 2,542, विमाप्रमध्ये 293, भजड 245, भजक 445, भजब 334, विजा अ मध्ये 344 आणि अजमध्ये 1098 आणि अजामध्ये 1539 याप्रमाणे समावेश आहे. पूर्ण कास्ट वाईज पूर्ण जागेंचं विश्लेषण याच्यामध्ये दिलेलं आहे. या सर्व निवडपात्र उमेदवारांना माहे, आता ही लाईन जी महत्त्वाची शेवटची लाईन जी आहे, जे प्रश्नोटची शेवटची लाईन आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि ही लाईन मी कधी बोललेलं होतं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. या सर्व निवडपात्र उमेदवारांना माहे सप्टेंबर म्हणजे महिना, या सप्टेंबर महिन्याच्या पुढच्या सप्टेंबर महिन्याच्या 2024 अखेरपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत 2024 सप्टेंबरच्या महिन्यामध्ये एंडपर्यंत अखेरपर्यंत मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठवण्यात येणार आहे. ओके, परत वाचतोय, या सर्व निवडपात्र उमेदवारांना माहे सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठवण्यात येणार आहे. म्हणजे यात काय सांगितले त्यांनी की जे काही प्रशिक्षण चालू करायचं आहे, ज्यांना पाठवायचं आहे त्या गोष्टी या सप्टेंबरच्या शेवटपर्यंत येतील. ह्याच्या आधी जो त्यांचा टेंटेटिव्ह प्रोग्राम होता, पोलीस महासंचालक असेल, समिती असेल, गृह खाता असेल आणि आपलं गृहराज्याचे ते उपमुख्यमंत्री पण आहेत देवेंद्र फडणवीस यांचा विषय सांगतोय. 15 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळे घटक पूर्ण करून सगळं करायचं होतं, म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांचा हाल करून पोलीस भरती पूर्ण करायचं ठरवलेलं होतं. पण यांना विधानसभेमुळे वेळ मिळाला आणि ज्यावेळी ही कात्रण किंवा त्यांची बैठकमधून काही गोष्टी बाहेर पडलेल्या होत्या, म्हणजे जवळजवळ 8 ते 9 दिवस होऊन गेले, मी तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ बनवलेला होता की निवडणूक पुढे गेल्यामुळं तुम्हाला ज्या गोष्टी आहेत त्या 10 ते 15 दिवसामध्ये पुढे जाणार आहेत, म्हणून मी त्यावेळी सांगितलं होतं. आज प्रेस नोट निघलेली आहे काल रात्री, त्या प्रेस नोटमध्ये त्यांनी सरळ सांगितले आहे 15 तारीख 15 सप्टेंबर होती, त्यामुळे 15 दिवस पुढे म्हणलो मी, 10 ते 15 दिवस, तर एंडपर्यंत आला विषय, परत सप्टेंबर एंडपर्यंत आलेला विषय. जॉईनिंग कधी होणार आहे यांच्या मतानुसार तर सप्टेंबर एंडपर्यंत या मुलांना जॉईनिंग भेटणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून ही प्रेस नोट जारी झालेली आहे. आता या प्रेस नोटमध्ये सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेल्या आहेत. पाठीमागं पण मी सांगितलं होतं, जवळ 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की सगळ्या गोष्टींना एक 10 ते 15 दिवस लेट होणार, हे मात्र नक्की. आज सकाळी पण बोललेलं होतं की बाकीचे घटक कधी होणार आहेत, तर ह्या घटक सुद्धा 10 ते 15 जे काही 10 ते 15 दिवस लेटच होणार आहेत आणि ते ॲज it is होत असलेलं तुमच्यापर्यंत दिसून आलेलं आहे. त्यामुळं जे काही प्रेस नोट जाहीर झालेलं आहे ती प्रेस नोटमध्ये एकंदरीत सगळ्या घटकांचं डिटेल विश्लेषण दिलेलं आहे की कशा पद्धतीने किती घटक आहेत, कुठले घटक पूर्ण झालेले आहेत, कुठले घटक राहिले आहेत, कुठल्या घटकांमध्ये चालू आहे पोलीस भरती, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्याशिवाय जे काही इतर कास्ट वाईज म्हणजे कोणत्या कास्टला किती जागेंचं भरती करून घेतलेले आहेत हे सुद्धा आतापर्यंत पूर्ण विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोस्ट करणार आहे, पण आताच्या घडीला पूर्ण प्रश्न तुमच्यापर्यंत पोस्ट केलेले आहे जे की खूप महत्त्वाचे होते. हे जे विश्लेषण होते ते खूप महत्त्वाचं होतं आणि मुलांना काही हे लागलेलं होतं, चुनचुन लागलेलं होतं की कधी घेणार कधी घेणार, पूर्ण प्रोसेस झालेली आहे, काहींची होत आहे काहींची राहिलेली आहे, तर कधी होणार. तर एक गोष्ट आहे, विधानसभेमुळे तुम्हाला लवकरात लवकर जॉईनिंग भेटणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरच्या पोलीस भरतीला अशा पद्धतीनं फास्ट पद्धतीनं प्रोसेस होणार नाही, पण ह्या पोलीस भरतीला एक फायदा झाला, या मुलांना लवकरात लवकर जॉईनिंग भेटेल, जे की सप्टेंबरच्या एंडच्या अगोदरपर्यंत या मुलांना ऑफिशियल जॉईनिंग भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मी 8-10 दिवसापूर्वी सांगितलेलं आणि आजचं हे तुम्हाला प्रेस नोटमधून कळालं असेल की ॲज it is झालेलं आहे. सो खूप महत्त्वाचं चॅनल आहे. विश्लेषण आवडलं असेल, प्रेस नोट जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेल योग्य ती, तर विनंती करतोय की ह्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं चॅनलला नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करायचा आहे. टेलिग्राम चॅनलवरती मी हे प्रेस नोट थोड्याच वेळात टाकणार आहे. सो ज्यांना ज्यांना प्रेस नोट बघायची असेल त्यांनी पटकन टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे, सोबत चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. त्याच पद्धतीने कालचे जे दोन विषय खूप महत्त्वाचे होते की ज्याच्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 4,16,000 4,19,633 मुलांचं असं काहीतरी आहे, 336 मुलांचं फिजिकल आतापर्यंत पूर्ण होणार आहे. सो उरलेले घटक असतील, अजून किती ग्राउंड वगैरे होणार, सगळी विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये आहे. या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती दोन्ही सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे, जेणेकरून कोणताही व्हिडिओ तुमच्यापासून, कोणतीही इन्फॉर्मेशन तुमच्यापासून स्किप व्हायला नको. बस एवढाच विषय आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.